आरती, घड्याळीमध्ये अकरा वाजून वीस मिनटं दाखव मला. अकरा वाजून वीस मिनटं. अकरा वाजून वीस मिनटं. बरोबर आहे का रे? हा, मग टाळ्या. नंदिनी, तू आता घड्याळीमध्ये एक वाजून पंचेचाळीस मिनटं करून दाखव, काढून दाखव. एक वाजून पंचेचाळीस मिनटं. एक वाजून पंचेचाळीस मिनटं दाखव पटकन. हा, ते बरोबर तिथं राहते. आहे का रे आता बरोबर एक वाजून पंचेचाळीस मिनटं? तीन वाजून पाच मिनटं. चल पटकन दाखव. तीन वाजून पाच मिनटं कसे असतात? Very good. Amruta, तू आता घड्याळीमध्ये दहा वाजून पंचवीस मिनटं दाखव. दहा वाजून पंचवीस मिनटं. दहा वाजून पंचवीस मिनटं. चल पटपट कर. दहा वाजून पंचवीस मिनटं. दहा वाजून म्हटलं. दाखव सरळ. हा, बरोबर. दर्शन, घड्याळीमध्ये दहा वाजून तीस मिनटं दाखव. दहा वाजून तीस मिनिट. बरोबर. सिद्धी, घड्याळीमध्ये दोन वाजून दहा मिनटं दाखव. दोन वाजून दहा मिनिट. दोन वाजून दहा मिनिट. Very good. Shivraj, घड्याळीमध्ये बारा वाजून दहा मिनिटं दाखव बरं. बारा वाजून दहा मिनिट. बारा वाजून दहा मिनिट. एकदम बरोबर.